चला मित्रांनो, शंभू करतोय आता इकडं ऑमलेट आणि मॅगी. अय तात्या, अरे आधीच अंडे टाकून ठेवल्यात, नाच होईल की. आणि सागर कुठे गेलाय? इकडं कुठं नारळाव काय खिडकीवर? अरे येड्या, नीट सांग की कुठे गेलाय.
खाली बसले ते फोनवर बोलत तिकडं नारळ.
हा, मग असं सांग की तिकडे गेलाय म्हणून. झाली का नाही मॅगी?
होती.
तर पूजेने काहीच खायला केलं नाही दुपारचं, त्यामुळे मी शंभूला सांगितलं, शंभू जा मॅगी आणि मस्तपैकी मॅगी ऑमलेट करून घे. सागर कुठे गेला म्हणलं? खाली का नारळ खाली? काय करतोय तिकडं फोनवर?
तिकडं खाली बसले.
तरी म्हणलं मी एडिट करत होतो, मागं झोपला होता, गडे गेला कुठं? सागर, ओय मजनू, काय? चला ताजमहल बांधायचा आहे, चला या इकडं. काय कोणाचा फोन आहे?
स्वीटीचा.
सुटीचाच आहे का? वाटलंच वाटलंच. अरे येऊन जाऊन सुटी सुटी सुटी, कधीतरी का दुसऱ्या पोरीला फोन करत जा. हा, ते फोन चालू आहे का ह्यांच्या गावात?
नाही का, तिचाच फोन चालू आहे, हाणन की दुसरी कोण नाही.
इकडे इकडे इकडे. काय काय बोलत काय होता? हा,
काय नाही, कालची भांडणं जरा थोडे.
लका तुमची भांडणं मिटतात का नाही? काल नदीवर केली भांडणं, मासा आणायला गेलो, परत अजून कुठं शाळेपाशी केली, नाचला नाही डीजे पुढं म्हणून केली. आता काय झालं आता?
कालच्या भांडणाच्या
काय म्हणतात मामा? मामा काय म्हणतात?
अगं काय थांबय तू, काय भांडत असते का? ह्याला काय झालं तुझं?
ते करतात तसं, काय करू मग मी?
ते काल आपण आहे का,
थांब जरा एक मिनिट, मला सागरला विचारू दे. काय काय झालं सागर?
काल आपण नदीला मासा आणा गेलतो ना, 4 किलो आणला आपण.
हा हा हा.
मग ती म्हणते तुम्ही राग राग भांडणाच्या कारण टेन्शन करा, तुम्ही मासच खाल्लं नाही.
मासच खाल्लं नाही, मग काय खाल्लं? काय खोका आधी मग बोल, काय खाल्लं?
काय एक शिफ्टी आणि एक मुंडकं खाल्लंय फक्त.
बस एक शेपटी आणि मुंडक.
हॅलो ऐका,
हा,
मग काय 4 किलो खायचं होतं का तो मास?
आता ती म्हणली तुम्ही
हॅलो ऐका की,
हे काय झालं सुटे?
4 किलो मासा आणला आपण, मग त्यातलं किती त्यांनी दोनच खाल्ली ना.
हा, अगं 2 खांडोळी खाल्ली ना, शेपटी आणि मुंडकं खाल्लं, तेवढं तरी खाल्लं ना.
नाही पण मी बघते असं ते किती खातात, मग कालच काय एवढंसं खाल्लं
अगं तो आजारी एकतर खोकतोय आणि तुझ्या कारा करा त्याला कसं जातेल मास? चार चार वेळा त्या बोकंडी बसून मास खान, ही कर आणि ती कर म्हणलं, त्या पोराने काय काय करायचं?
नाही. म्हणजे लईच कार होतं का माझाच?
अगं कार म्हणजे तू करतीच आहे तसं, कुठं मंडळातच नाव दे, डीजे पुढं नाचन, मैत्रिणी पुढं नाचा बनवून ही कर आणि मासच खाल्लं नाही.
नाही मी म्हणलं का मैत्रिणी पुढे नाचा?
पण ते किलोभर मासा आणले आहे सांगितलं
आता काय करायचं म्हणती तू?
आता मी म्हणते तुम्ही जिंतीला या मास खायला.
कशाला?
मी पप्पाला सांगितलं 1 किलो मासा आणायला संध्याकाळी.
आता काय या पोरी पुढं हाणून घ्यावं काही तर आम्हाला भेट नाही मासं. तू इथून अगं खर्चा रुपयानं आमदनी आठणी असलं काम झालं तुझं. आ मसाला 4 आण्याचा आणि खर्च 12 आण्याचा, म्हणजे मासा तिथं खायला 300 रुपयाचं पेट्रोल जायला यायला 500 रुपये जाळो का 100 रुपयाच्या माशासाठी तुझ्यासाठी?
ते मला काय सांगायचं नाही.
हा.
काल मग आणलेलं तर का खाल्लं नाही?
ए, का खाल्लं नाही तो मासा?
मग एवढं ताण ताण केलं, डोक्याला हॅडेट केलं, मग कसं खायचं मासं?
नाही, लय ताण आहे का? लय ताण आहे का माझं?
अगं ताये, तानाचा विषय नाही. त्या डोक्याला एकतर टेन्शन दिलंय तू, त्याला भूक नसत्याल. एकतर 6 वाजता मास करायचं होतं, त्या ताईने केलं रातच्या 9 वाजता मासा आणि माझी पण भूक गेली. मी पण लय खाल्लं नाही, मी पण दोन चारच खाल्लं मासा. आणि तोच का खाल्लं रे तू? का शिफ्टीन मुंडकं खाल्लं फक्त? काय आवडतं तुला?
काय खाल्लं तेवढं झालं, निघायचं होतं.
आ? अगं, आता यायचं म्हणजे काय सोपी गोष्ट आहे का? गाडीवर वारा किती लागतं बारा बारा, नवी गाडी एकतर.
हा, नवी गाडी माहिती.
हा मग?
का माहित नाही का रात्री 10 वाजता गेलेलात?
हा, पण ती तुझ्या कार कार गाडीत आलता तो टू व्हीलर वर गेला निघून.
हा, मग तीच म्हणते ना, का माझंच लय कार होतोय.
तुझं लय कार होतोय आणि काय आता काय फिरवाव का तुला गाडीवर त्याने?
ती म्हणते काल तुम्ही येताना चार चाकीत आला आणि जाताना
हा.
हा.
गाडीवर गेला टू व्हीलरवर.
हा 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 हा.
ती म्हणते माझा अपमान झाला. आता काय करायचं नाही?
अपमान झाला वय.
मग
गाडीवर म्हणले मला फिरवायचं होतं, तुम्ही का फिरवलं नाही?
ए सुटे, आता कुठं फिरवायचं तुला त्याने पावसा पाण्याचा? काय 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 थांब, काय काय नाही, काय म्हणले?
गाडी आणलेली 15 दिवस झालं म्हणलं.
हा मग?
मी बारामतीलाच होती तवा.
हा मग काय करायचं?
म्हणलं का कधी नवीन गाडी आणली तुला फिरवतो का जिंतीला आल्या म्हणलं तर.
अग काय तुला फिरवणं माझ्या गाडीवर आणि बसती का माझ्या गुढी? काय ताय तू पण छोट्या छोट्या गोष्टीसाठी पोराचा जीव घेतीला का? तुमचं का नवीन आखरीतच चाललंय या. ए यार, तो काय केलं काय? हा, बेसन टाकलं का ह्याच्यात?
न्यू डिश.
न्यू डिश काय काय टाकलं?
खाल्ल्यावरती वाढतो.
हॅलो.
तेल टाकलं नीट की नाही? तेल, कांदा टाकला का?
थांबा, हे टाकायचं राहिलं.
ओके, काहीतरी राहिलंच का नाही? घरकुल मसाला आणि मीठ टाक की त्याच्यामध्ये,
ते राहिलं ते.
हे तारखेला बारक्याला इथं.
कोथमीर टाक. ऐ काय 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 म्हणणं काय हे यायचं म्हणते का काय म्हणते?
ते काय सांगायचं नाही मला.
ती यायचं म्हणते इकडं.
मी पप्पांना सांगितलं 1 किलो मासा आणा, त्यांनी येते.
आता तुझं काय चाललंय तुझ्या मनातलं ह्याने हिथं बसून वळखाव का? हा.
मग काय झालं नाही ओळखायला? मग बोलतात की.
हा, ए काय चाललंय तिच्या मनात र?
काय तिला वाटतं एक चक्कर आणून फिरवा मला गाडीवर.
सांगा बरं काय चाललंय माझ्या. होय.
मग काय चाललं होतं?
काय बी नका बोलू, लई मनातलं ओळखा येते काय माझ्या.
मग काय चाललं होतं तुझ्या मनात?
माझ्या मनात चाललंय की आज संध्याकाळी तुम्ही आल्यावर मासं बनवायचेत ना, मग त्याला मसाला कमी पडलाय तर ते पप्पाला सांगायचा होता.
हा.
आता मी कसं ओळखायचं तिला?
आता ती ओळखाय तो काय देव ऋषी आहे का? त्याला देवाचा अवतार आलाय, त्याच्या अंगात लक्ष्मी येते मरी आहे माता. काय तरीच गड्या सुटी आहे, तुझ्या मनातलं कसं ओळखायचं?
कसलं
तू व्हिडिओ कॉल पण नाही, तू हाय जिंतीत.
ह्याच्या नाही नाही नाही, ह्याच्या आधी नाही ओळखलेलं.
ए काय आता तुमचं गुटर गो, आम्हाला काय माहिती काय चाललंय काय रे सागर?
काय ते तीच करा नाही तिचं नेमकं हे करा हे आण ते आण ते.
ताये सुटे, मला वाटतंय तुझ्या नावाचा भंडारा बिंडरा घालावा लागतोय का की देवाला इथं बोकड बिकड कापावं लागतंय. हा, तू आता डोक्यातनं सटकली. ताई कुठे? ताईकडे दे फोन.
नाही तर ती.
आणि तू कुठे?
मी आली टेरेसवर.
लका मोबाईल घेऊन टेरेसवर. तुझा अभ्यास चांगला चालू का टेरेसवरती?
बरं, मी जाऊ का जाऊ?
अभ्यास आहे करायचा उद्या.
आता पोरग जायचं म्हणतोय आताच. आता जायचं म्हणतोय तो तिकडं जिंतीला. आता पाठवून जमल का?
हा हा, यावंच लागन.
आहे का आता काय खरं नाही
आता काय करायचं?
तुम्ही जर नाही आलात तर मी तिकडे येईन.
काय. काय?
तुम्ही जर इकडे नाही तर आलात ना, त्यांनी जर इकडे नाही आलं ना मासं खायला, तर मी तिकडे येईन.
हा, नाही आम्हाला मास ती मास
नाही तर मी नाही तर जोपर्यंत ते इकडे येत नाही तोपर्यंत मी पण जेवणार नाही.
मास फेकून घाल तिकडून आम्हाला.
ठीक मग काय येते का तुमच्यापाशी का पोस्टा बिस्टाने पाठवू?
आता बया पोस्टाने मास पाठवाय पोरीने चेष्टाच लावली की र सागर देवा. सागर, मला नाही वाटत लागा तुमचं व्यवस्थित टिकल गाड्या.
हा.
तुमचं आतापासूनच भांडणं लागल्यात म्हणल्यावरती. सुट्या,
सुरुवात कोणी केली? सुरुवात कोणी केली?
सुरुवात तुझ्या डोक्यात गुडघ्यात झालाय पाणी.
नाही का?
आता तू ठेव फोन, मी लावतो मम्मीला फोन तुझ्या. आणि मासं खायलाच काय बोलवते मग राज लय जीव तू चालत, लय जीव तू चालला तर रात्रीच म्हणायचं असतं.
नाही.
अन का हो दोनच शिफ्टी मुंडकच का खाल्लं? त्याला मुंडकं आवडतं म्हणून त्याने मुंडकं खाल्लं.
हा, मला तर सांगितलं मला मुंडके आवडत नाही, फक्त शिट्टी आवडत.
अच्छा गाव,
मग कसं काय राहते मुंडकं खाल्लं?
काय?
आता काय आता आणून घ्यावा का द्यावा?
आ.
ए सिटे, ते ठेव मग पोरग ती आजाराने लागलं.
हा. नाही नाही, बोला, नाही बोला की आता.
आता काय करायचं?
आता काय गेल्याशिवाय पर्याय नाही आता.
मी रात्री म्हणलेलं, हॅलो.
नको जाऊ ना. हा.
मी म्हणलेलं रात्री की नाही का सर्दी झाली, खोकला येतोय, तर जरा रस्सा प्या गरम गरम.
हा. हा.
तर नाही म्हणले, मला नाही आवडत. आणि नंतर मग
अगं तो रसाच एवढा तिखट केलता, मी थोडा पिऊन लगेच बाजूला ठेवला.
नाही मामा, इतका बनवता तिखट झाला.
अगं ती तुला रानटी तुला लागली सवय तिकडं खायची, आम्हाला इथं हाबरेट भेटतंय शहरात.
नाही तर काय गावाकडे राहिल्यात माहिती ना.
हे बाबा हो की तुझं किटकिट आणि तू जा बाबा नारळ खाली बस, वरनं छत्री आणून देतो तुला, बसा बोलत बसा जावा.
ते जाऊ ती गाडी घेऊन.
गाडी आता काय गाड्या.
ते काय सांगायचं नाही आता इथे यायचं.
गाडीची मिटवा की ती काय फिरवायचीच म्हणते गाडी बघ.
ए सुटे थांब बाया थांब, त्याला लावतो गाडीवरती फिरवायला, नाहीतर ये तूच.
काय सांगायचं नाही, आताच्या आता इथं यायचं.
तिला मी हे करेन, तायला फोन करेन. ठेव फोन, ठेव फोन, ठेव फोन.
ती नाही फोन.
नाही ठेवलं तर मला मग परत करणार नाही.
हिजा मोबाईलला रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग होत नाही का?
नाही होत. ते बंदच केली सिस्टीम सगळी.
होय, एक काम कर,
ठेवलं तर परत मी करणार नाही बरं का फोन माघारी.
तू जा नारळा खाली बस, जा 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 बस जा.
बसतो खाली बस.
तुझ्या नादाने आमच्यात भांडणं लागायची पूजात माझ्यात. तात्या झालं का तुझं? हा चला मित्रांनो, खातो गाडा. हे काय केलं या पोराने काय माहिती.